नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका शेतीच्या स्वरूपात. ही शेती आहे 4 एकर आणि एकरी 8 लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. बैठकीमध्ये या शेतीचा भाव कमी जास्त होऊ शकतो. या शेतीचं लोकेशन आहे धामणगाव रेल्वे, तालुका जिल्हा अमरावती या ठिकाणी. तर या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला चांदूर रेल्वे मार्गे धामणगाव रेल्वे या ठिकाणी जावं लागते. तर आपल्याला जाताना छत्री तलाव मार्गे पण आपल्याला चांदूर रेल्वे जाऊन धामणगाव रेल्वेत जाता येते किंवा जो पोहरा मार्गे रोड येते 500 क्वार्टरपासून त्या ठिकाणी पण आपल्याला रस्त्याने जाता येते. तर अमरावतीपासून चांदूर रेल्वे अंतर येते 25 किलोमीटर आणि चांदूर रेल्वेपासून 20 किलोमीटर अंतरावर येते धामणगाव रेल्वे. म्हणजे जवळपास अमरावतीपासून 45 किलोमीटर अंतरावर धामणगाव रेल्वे आहे आणि धामणगाव रेल्वेपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर खेड्यावर ही शेती स्थित येते. तर आपण या शेतीमध्ये जाऊया. ही शेती आहे 4 एकर, संपूर्ण शेती येते 4 एकर आणि 4 एकर शेती असून या ठिकाणी एक विहीर आहे आणि विहिरीमध्ये दोघांची हिस्से आहे, म्हणजे दोन भाऊ होते, दोघा भावा मिळून ते शेती होती आणि 4 एकर यांच्या नावावर आणि 4 एकर त्यांच्या नावावर. ज्यांच्या नावावर 4 एकर विक्री शेती आली आहे ते शेती विकत आहे आणि विहिरीचं पाणी दोघा मिळून म्हणजे जे शेती घेईन त्यांना मिळेल, म्हणजे मालकी हक्क त्या विहिरीवर राहील. तर ही शेती 4 एकर आहे. या ठिकाणी सध्या बघू शकता तुम्ही सोयाबीन, तूर आणि कापूस पेरलेला आहे. जाताना ही आजूबाजूची शेती आहे. आपल्याला शेतीकडे जाण्यासाठी जो रोड आहे तो डांबरीकरण आहे धामणगाव रेल्वेपासून तर छोट्या खेड्यापर्यंत आणि खेड्यापासून तर शेतीकडे जाण्यासाठी जो रोड आहे तो पाणंद रस्ता आहे. म्हणजे मेन कॅनलचा जो पाणंद रस्ता आहे तिथून दुसरं तिसरं शेत येते आणि मोठा पाणंद रस्ता आहे तो डांबरीकरण होणार आहे आता. तर जवळपास छान लोकेशनमध्ये हे शेती आहे आणि कॅनल पण जवळून गेली आहे आणि सगळ्या सोयीसुविधा आहे. शेतीचं अर्जंट विकण्याचं कारण की त्यांना पैशाची आवश्यकता आहे म्हणून ही शेती विक्रीला काढली आहे आणि अर्जंटमध्ये शेती विक्रीला आहे. 8 लाख रुपये प्रति एकर या शेतीची किंमत ठेवली आहे. कमी जास्त होऊ शकते, म्हणजे 7.5 लाख रुपये एकरनं पण शेती मिळू शकते. 30 लाख रुपयामध्ये संपूर्ण शेती 4 एकर विक्रीला आहे आणि या शेतीमध्ये पाणी आहे, विहीर आहे, जे की मालकी हक्क अगोदरच्या मालकाचा आणि आताच्या मालकाचा राहील, नाही तर मग आपण सेपरेट बोरवेल वगैरे विहीरगीर करू शकतो. या ठिकाणी पाणी जर बघितलं, लेवल पाण्याची खूप आहे आणि अगदी कार ट्रक जाईल इतका सुसज्ज असा रोड आहे. तर बघू शकता पीक पण छान प्रकारे भरला आहे या ठिकाणी. जिकडे पाहाल तिकडे आपल्याला सध्याच्या कंडिशनमध्ये हिरवगारच दिसेल आणि संपूर्ण शेत हे धामणगाव रेल्वे तालुक्यात येते. धामणगावपासून अगदी 5 ते 7 किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. तर कापूस आहे बाजूच्या शेतीच्या मालकाचा. आपण ही शेती बघत आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी पीक अशा प्रकारे पीक आहे. आणि या ठिकाणी आज पाऊस यावेळेस खूप पडला, त्यामुळे सोयाबीन पण थोडं मार खाल्लेलं आहे. पण काही शेतीमध्ये बघू शकता सोयाबीन पण या ठिकाणी आपल्याला आलेलं दिसते, कापूस पण. म्हणजे ही जी जमीन आहे ही काळ्या मातीची जमीन आहे आणि पिकाला खूप हावरी जमीन आहे. आणि शेतकरी व्यक्ती जर ही शेती विकत घेत असेल तर खूप फायद्याची शेती आहे. तर ही शेती 4 एकर आहे. धामणगाव रेल्वेपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर एकरी 8 लाख रुपये प्रति एकर ह्या शेतीचा भाव आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.